नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्ती दर आहे बार हजार नऊशे वीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दरे बारा हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीत दर बारा हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर अकरा हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलो या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर बघत असत पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर